आमदार संजय केळकर यांच्या संजय फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून एक फराळ सफाई कामगारांसह या कार्यक्रमाचं आयोजन दादोजी कोंडदेव स्टेडियम येथील पेटी क्रमांक एक येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आमदार केळकर यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाच्या आयोजनाचं हे आठवं वर्ष आहे. यावेळी श्री केळकर यांनी सफाई कामगारांसह फराळाचा आस्वाद घेतला, कामगारांबरोबर संवाद साधला आणि दीपावली व नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. कामगारांना त्यांचा हक्क मिळावा याकरता आपला सतत पाठिंबा राहील असं देखील श्री केळकर यांनी सांगितलं. समान वेतन, वेतनात वाढ, सफाई कामगारांना सुखसुविधा मिळाव्यात, वारसा हक्क आदी विषयांवर त्यांनी कामगारांशी संवाद साधला.
सात वर्षे आम्ही सफाई कामगारांच्या बरोबर निरनिराळ्या ठिकाणी सह फराळ खातो, म्हणजे फराळ एकत्र बसून खातो, गप्पा मारतो आणि एक हा अनौपचारिक कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. सफाई कामगारांच्याकरता वर्षभर निरनिराळे त्यांच्या समस्या, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असताना हा सफाई कामगार हा खरा कुठल्याही शहराचा रक्षक आहे, आरोग्य रक्षक आहे, आरोग्य सेवक आहे. आणि त्या भावनेने आमच्या या सगळ्या सफाई कामगारांच्या महिला, माता आणि बाकी पुरुष सफाई कामगार हे अतिशय आवर्जून या ठिकाणी येतात आणि या दिवाळीच्या निमित्ताने एकत्र आम्ही फराळ करतो, गप्पा मारतो. आणि मला असं वाटतं की समरसता या माध्यमातूनच निर्माण होत असते. समाजा समाजामध्ये एकरूपता आणि एकजुटता जर आणायची असेल तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगली जवळीक देखील या निमित्ताने निर्माण होते आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सन्मानाकरता, त्यांच्या सुविधेसाठी आणि त्यांच्या सुरक्षेकरता आम्ही पुढच्या काळामध्ये देखील काम करत राहणार.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.